पाहू शकता आंबे सुद्धा आले आहेत. काही आंबे कसे दिले?
आठ सौ रुपये किलो काजू है.
आठशे रुपये किलो किलो काजू आहे. आणि हा पॅकेट कितीचा आहे? खजूर आहेत, पाहू शकता तुम्ही. चॉकलेट्स आहेत, बघू शकता किलोच्या हिशोबाने. कॅडबरी सुद्धा आहे. मेकअपचं सामान आहे सर्व, पाहू शकता. हे सगळं होलसेल प्राईसमध्ये आहे ना सर?
हाँ, होलसेल प्राइस है.
हे भाजी वगैरे देऊ शकता वगैरे, पाहू शकता. खूप सुंदर असं मार्केट आहे हे. होलसेल प्राईसमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी खरेदी करता येणार आहे, शॉपिंग. हाय नमस्कार, मी santosh nevrekar, aathvani Kokanatil आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आलोय मुंबईतील Crwaford Market या ठिकाणी. आज आपण Crwaford Market हा एक्सप्लोअर करणार आहोत. संपूर्ण मोठा हा Crwaford Market आहे आणि मुंबईतील खूप जुना मार्केट हा आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. पाहणार आहोत आतमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळते ते. तुम्ही बघू शकता माझ्या बाजूला इथे लोहार चाळ आहे आणि आपल्याला मरीन लाईनवरून ह्या ठिकाणी यायला मिळेल. दहा पंधरा मिनिटाचा डिस्टन्स आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून सुद्धा या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि बघताय आपण ह्या ठिकाणी मॅट आहे, या ठिकाणी आंबे आहेत. आता हे आंबे कसे?
आठ सौ रुपये,
आठशे रुपये डझन. कोणते आंबे आहेत? हापूस आंबे आहेत. बघा आंबे सुद्धा आले मार्केटमध्ये. आपण आतमध्ये जाऊन बघूया. इथून आपण आतमध्ये एंट्री केली आहे. बघा आंबे पाहायला मिळत आहे. कसे दिले आंबे? दोन हजार रुपये डझन. कोणते आंबे आहेत हे? रत्नागिरी हापूस आहे, बघू शकता. मार्केटमध्ये आंबे सुद्धा आले. कधीपासून आले ते? दीड महिना झाला. आणि या ठिकाणी आपल्याला ड्रायफ्रुट्स पाहायला मिळते. इथून आता आतमध्ये जाऊया. ह्या ठिकाणी ज्यूस सुद्धा वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. ड्रायफ्रुट्स आहेत या ठिकाणी संपूर्ण होलसेल प्राईसमध्येच मिळेल ना सर? पाहू शकता तुम्ही. आतमध्ये आता आपण आलोय. मार्केट किती मोठा मार्केट आहे पाहू शकता. आणि आपण संडेचा या ठिकाणी आलोय.
मुंबईतील Crwaford Market. आणि या ठिकाणी बघतोय आपण फ्लोअर क्लीनर बघू शकता. हे किती प्राइस आहे सर?
वन ट्वेंटी में वन लीटर का प्राइस वन नाइन्टी फाइव है, आपको वन ट्वेंटी में आ जाएगा होलसेल प्राइस में।
हां हां, होलसेल प्राइस आहे हो.
डेटॉल का हैंड वॉश है, वन फोर्टी नाइन का प्राइस है, वन थर्टी में मिल जाएगा आपको।
हां, खूप छान या ठिकाणी.
ये शावर जेल है,
आणि हे बर्ड्स फिफ्टी पन्नास रुपयाला.
ये ईयरबड्स आपको फिफ्टी रुपीज़ में आ जाएगा, टू हंड्रेड पीस।
हे काय सर?
ये स्क्रूवर्स है, ये पनीर टिक्का बनाने के लिए।
हां हां, thank you sir. ह्या ठिकाणी सुद्धा आहे, बघू शकता घरगुती वापरात येणारे वस्तू आहेत.
ये बेकिंग के लिए सर, माइक्रोवेव के लिए, ओवन के लिए।
हे कसं दिलं? शंभर रुपयाला आहे, पाहू शकता घरगुती वापरात येणारे खूप सारे प्रोडक्ट आहेत या ठिकाणी. जाळी आहे, चाळणी, हे भाजी वगैरे देऊ शकता वगैरे, पाहू शकता. खूप सुंदर असं मार्केट आहे. या ठिकाणी आपल्याला ब्युटी पार्लरचं ह्या ठिकाणी पाहायला मिळतं. काय प्राईस आहे सर?
लोग ये प्राइमर एम एम का प्राइस सौ रुपये.
शंभर रुपये. मेकअपचं सामान आहे सर्व, पाहू शकता. हे सगळं होलसेल प्राईसमध्ये आहे ना सर?
हाँ, होलसेल प्राइस है.
बघू शकता, छान असं हे आहे
खाली से कवर.
रॉयल फूड्स. खूप मोठा मार्केट आहे हा. आज आपण एक्सप्लोअर करतो या ठिकाणी.
केक डेकोरेशन का
हां, केक डेकोरेशनसाठी हे डब्बी कितीला? ऐंशी रुपयाला. पाण्याची बॉटल कशी?
ये थ्री फिफ्टी.
हां, तीनशे पन्नास, तीनशे पन्नासला आहे. पाहू शकता चॉपर्स पण आहे. हे कितीला? दोनशे रुपये. हे कितीला आहे सर?
कौन सा? पचास रुपये.
पन्नास रुपये. चॉकलेट बनवण्यासाठी साचे आहेत ते, मसाले वगैरे आहेत.
खूप मोठा मार्केट आहे आणि आज रविवार आहे, संडे असल्यामुळे देखील खूप गर्दी आहे या ठिकाणी. खूप चॉकलेट आपल्याला या ठिकाणी. हे चॉकलेट कसे दिले सर?
तीन सौ पचास रुपये का एक किलो,
तीनशे पन्नासला एक पॅकेट, एक किलो.
एक किलो एक किलो का पैकेट है।
एक किलोमध्ये किती आहे सर?
सेवेंटी एटी पीस आएगा, किसी में डेढ़ सौ पीस आएगा। साइज के अकॉर्डिंग पीस मैटर करता है।
वा, भरपूर चॉकलेट्स आहेत, बघू शकता किलोच्या हिशोबाने.
तीन सौ पचास रुपये किलो।
कॅडबरीसुद्धा आहे. अशा पॅकेटमध्ये पाहिजे तरी अशा पॅकेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे कितीला?
वन फिफ्टी का
हे वन फिफ्टीला आहे. याच्यामध्ये किती असतात?
सौ।
शंभर शंभर चॉकलेट आहेत आतमध्ये. वा, खूप छान. इथून सुद्धा तुम्ही आतमध्ये येऊ शकता. आपण दुसऱ्या गेटने आलो होतो आणि हा एक दुसरा गेट आहे, पाहू शकता. खूप मोठा मार्केट आहे हा, Crwaford Market.
तीस में सल्टाओ
पुढे जाऊन बघूया आता आपण त्या बाजूला. आणि इथून आतमध्ये जर पुढे मध्ये मध्ये सेंटरला इथे आपल्याला आंबे सुद्धा पाहायला मिळतील.
कर्नाटकी नहीं बोले
पाहू शकता आंबे सुद्धा आले आहेत. काही आंबे कसे दिले?
आठशे रुपये, बाराशे रुपये डझन आहे.
हे बाराशे रुपये डझन. हे कोणते?
हे देवगड,
देवगड हापूस आणि
हे पण देवगडच आहे.
देवगडच आहे.
हे आठशे रुपये.
आणि तो मोठा फळ
ये पंचवीस वाला है, दोन हजार वाला है.
पंचवीसशे आणि हे दोन हजार. कितीला हे? पंधराशे रुपये. पाहू शकता छान असा आंबा आहे. बस तुम्ही या Crwaford Market अशा पद्धतीने आपल्याला बॉक्स करून देतील. हे हा किती डझनचा आहे?
हे एक डझनचा ते दोन डझन.
हां, हा एक डझनचा बॉक्स आहे, हे दोन डझनचं. तर डिलेवरी कोणाला हवी असेल तर तुम्ही देता.
हो,
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
कॉन्टॅक्ट नंबर द्या त्यांना, हे कार्ड द्या ना आपलं कार्ड.
बरं, ह्या ठिकाणी त्यांचा नंबर मेन्शन केलेला आहे मी, आणि तुम्हाला कोणाला हवे असले तर तुम्ही ऑर्डर करू शकता. Thank you. पुढे बघणार आहोत आपण. हे ज्यूस आहे, कितीला एक बॉटल?
एकशे वीस.
एकशे वीस रुपयाला ज्यूस. आणि हे चॉकलेट
कुठले?
हे वेगळे वेगळे एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे
एकशे ऐंशी, दोनशे. एका याच्यामध्ये किती पीस असणार?
चाळीस पीस.
चाळीस पीस. बघू शकता, छान असे आपण चॉकलेट या ठिकाणी पाहिलेले आहे आणि भरपूर व्हेरायटी आहेत, तुम्हाला पाहिजे तशी. Thank you. Dry fruits आहेत या ठिकाणी. काका, हे काजू किती किलो आहे?
आठ सौ रुपये किलो काजू है.
आठशे रुपये किलो किलो काजू हे. आणि हा पॅकेट कितीचा आहे? हा, हा एक किलोचा आहे. आणि हे पिस्ता एक किलोचा. एक एक किलोचे किती रुपये? चोवीसशे. चोवीसशे रुपये पिस्ता. ड्रायफ्रुट्स बघतोय आपण या ठिकाणी. होलसेल प्राईसमध्ये तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. शॉपिंग पाहू शकता. मुंबईतील Crwaford Market. मेकअपचे सामानसुद्धा या ठिकाणी आहे, पाहू शकता. हा ही पन्नास रुपयाचं पॅकेट आहे चिक्कीचं. आणि हे बाजूचे पन्नास पन्नास रुपये. ओके. राजगिऱ्याचे सुद्धा आहे. आणि हे काजूचं पॅकेट सातशे चाळीस.
हे सातशे चाळीस.
किती किलोचं आहे? एक किलो.
एक किलो.
एक किलोचं आहे, बघू शकता. आणि हे
हा सात सहाशे ऐंशी रुपये, नऊशे ऐंशी, चौदा, सिक्स एटी, नाईन एटी जर्दालू ॲप्रिकॉट ड्रायव्हर.
ॲप्रिकॉट. आणि बदाम आहे या ठिकाणी. बदामाची प्राइस काय आहे? सेवन एटी, एट फिफ्टी. पाहू शकता. हां, thank you.
अभी खुद का ले लिया तो वैसे भी
काही वेफरचे पॅकेट कसे?
नव्वद रुपये.
नव्वद रुपयाला वेफर. हे किती किलोचे?
पाव.
पाव किलो. पापड पण आहे या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही. खजूर आहेत, पाहू शकता तुम्ही.
हाँ, तो ऐसे ही देखने को भी टाइम जाता ही है ना ऐसे में.
या ठिकाणी तुम्हाला घरगुती सामान सुद्धा मिळणार आहे. होम अप्लायन्स, किचन अप्लायन्स. या ठिकाणी ज्यूस आहे, चॉकलेट, ज्यूस, ड्रायफ्रूट्स या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. मेकअपचं सामान सुद्धा या ठिकाणी. खूप मोठा मार्केट आहे हा. सो हा होता आजचा आपला मुंबईतील Crwaford Market. आज आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ आज तुम्ही पाहिलेला आहे. या ठिकाणी ड्रायफ्रुट्स आहेत, बरेच वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला या ठिकाणी युनिक वस्तू देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. तर हा होता आजचा आपला मुंबईतील Crwaford Market आणि खूप जुना मार्केट आहे. सकाळी दहा वाजल्यापासून चालू होतो ते रात्री दहा वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. मी आज रविवारचा सुद्धा या ठिकाणी आलो होतो आणि आज आपल्याला आंबे सुद्धा पाहायला मिळाले. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.